अतिग्रेत बिबट्याने पाडला कोंबड्यांचा फडशा. अतिग्रे, तालुका हातकणंगले या गावात विजय शामराव गोंधळी या शेतकऱ्याचे रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड आहे. यामध्ये त्यांनी गावठी कोंबड्या पाळल्या आहेत. यामधील 25 कोंबड्यांचा फडशा बिबट्याने पाडला आहे. यामध्ये त्यांचे अंदाजे 10,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकार्यासह भेट दिली व त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशांचे निरीक्षण करून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले आहे. त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने बिबट्याचा शोध घेतला जाणार असल्याचे वनपाल वंजारी यांनी सांगितले आहे. सध्या शेतात सोयाबीन व भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. त्यात बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेले काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरत आहे. त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडावे अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होत आहे.